मुलांचं खेळण्याचं वय, त्या वयात असलेली त्यांची शारीरिक ऊर्जा, त्यावर झालेलं मोबाईलचं आक्रमण आणि त्यामुळे त्यांच्या व्यक्तिमत्वात होणारं धोकादायक बदल ही आजची मोठी समस्या आहे. त्यावर पालक, शिक्षण संस्था आणि साऱ्या समाजानं वेळीच गंभीरपणानं विचार करून पावलं उचलायला हवीत, नाहीतर समाजाची घडी विस्कळीत होण्याचा फार मोठा धोका आहे. या विषयावरचा एका तज्ज्ञ समुपदेशकांचा लेख वाचनात आला. तो कदाचित तुम्हालाही समस्येची उकल करायला उद्युक्त करेल. लेखाचं नाव आहे एक सुंदर गोष्ट. गोष्ट अमेरिकेतली आहे. बॉबी व्हाईट नावाच्या पोलिसाला मुलं रस्त्यावर दंगामस्ती करून गोंधळ घालत असल्याचा कॉल आला. हा पोलीस घटनास्थळी पोचला तर त्याने बघितलं काही मुलं रस्त्यावर बास्केटबॉल खेळत होती. पोलीस आल्याचं बघून मुलं जरा घाबरली, मात्र बॉबी व्हाईटनं त्यांच्या हातातला बास्केटबॉल घेतला आणि स्वतः त्यांच्यामध्ये खेळायला लागला. ते बघून त्याच्यासोबत आलेले पोलीस साथीदारसुद्धा मुलांसोबत खेळायला लागले. सुरुवातीला तिथे चार पाच मुलं होती, मात्र पोलिसांना खेळताना बघून आजूबाजूच्या घरातली मुलंसुद्धा त्यांच्यात सामील झाली. संध्याकाळी पोलीस डिपार्टमेंटच्या पी आरनं त्यांच्या वेबसाईटवर पोलिसांचा मुलांसोबत खेळतानाचा हा व्हिडिओ अपलोड केला आणि त्याखाली लिहिलं, मुलांनी घरात बसून व्हिडिओ गेम खेळण्यापेक्षा किंवा टी व्ही बघण्यापेक्षा गल्लीत खेळलेलं कधीही चांगलं. हा व्हिडिओ तब्बल पन्नास लाख लोकांनी बघितला, तसंच दीड लाख लोकांनी हा व्हिडिओ शेअरही केला. या व्हिडिओची अमेरिकाभरात चर्चा झाली. अमेरिकन मीडियानं सुद्धा हा मुद्दा उचलून धरला आणि आपल्या संध्याकाळच्या प्रोग्राममध्ये चर्चासत्र आयोजित केली. पुढच्या वेळेला बॉबी व्हाईट आपल्यासोबत एक सरप्राईज घेऊन गेला. मुलं खेळत असताना पोलिसांच्या कारमधून प्रसिद्ध बास्केटबॉल प्लेअर शकील ओनील उतरला. मुलांच्या आनंदाला पारावार राहिला नाही. शकील ओनील मुलांमध्ये बराच वेळ खेळला. त्यातील एका छोट्या मुलाला त्यानं शंभर डॉलर बक्षीसही दिलं. या घटनेचे पडसाद अमेरिकेत उमटले आणि अमेरिकन जनतेनं पोलिसांचे आभार मानले. बऱ्याच ठिकाणी मुलं घराबाहेर पडून गल्लीत खेळायला लागली आणि लोकांनीसुद्धा त्यांच्याबद्दल तक्रार करणं सोडून दिलं. हा आमूलाग्र बदल फक्त एका संवेदनशील पोलिसामुळे घडला. आपल्याकडेही भारतात आता मुलांनी गल्लीत खेळणं जवळपास सोडूनच दिलंय. पालकांनासुद्धा मुलांचं घरात राहणंच आवडायला लागलंय.
अशामध्ये मुलांना स्मार्टफोन किंवा टी व्हीची सवय लागते आणि त्यांच्यातील शारीरिक ऊर्जा कामाला येत नाही. त्यामुळे मुलांना अनेक मानसिक आणि शारीरिक समस्या निर्माण होतात. लोकांनासुद्धा शांततेची इतकी सवय झाली आहे की गल्लीत मुलं खेळली की लगेच त्यांना त्रास व्हायला लागतो. योग्य काय अयोग्य काय हे समजून घेण्याचा कुणी प्रयत्नच करत नाही. ज्या गल्लीमध्ये मुलं खेळतात खरं तर त्या गल्लीमध्ये चैतन्य, आनंद नांदत असतं. मुलांना स्मार्टफोनच्या विश्वातून बाहेर काढण्याचा सोपा मार्ग म्हणजे त्यांना बाहेर खेळू देणं. अशा वेळेला सर्व पालकांनीच पुढाकार घेऊन मुलांना बाहेर खेळण्यासाठी प्रवृत्त केलं तर त्याच्याहून चांगली गोष्ट कोणती असणार? लेखक अजय पाटील, child counsellor, Zindagi foundation. Mobile number eight three zero eight seven zero six eight eight two. अभिवाचन अनिल खडके. Mobile number nine eight two two zero zero four two four two.